नमस्ते शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, या जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जे मालामाल करणारे जे महत्त्वाचे 5 पिकं आहेत ते आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ निश्चितच तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं निश्चित करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो, जे 5 पिकं आहे जे महत्त्वाचे असणार आहे, तर निश्चितच पहिले पीक असणार आहे तर निश्चित या ठिकाणी असणार आहे झेंडू पीक. तर झेंडू पीक करत असताना या ठिकाणी येलो अर्थात पिवळा असेल किंवा ऑरेंजमध्ये आपण त्याला अस्थिगंधा सुद्धा म्हणू शकतो. ह्या दोन व्हरायट्यांपैकी या ठिकाणी लावा शक्यतो अस्थिगंधा म्हणजे जो लाल व्हरायटीचा वाण आहे हा या पावसाळी दिवसांमध्ये रोगांसाठी प्रतिकारशक्ती याची चांगली आहे, रोगाला बळी न पडणार आहे, त्यामुळे तो शक्यतो या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न करा. काही ठिकाणी ज्या ठिकाणी पाऊस कमी आहे त्या ठिकाणी येलो जरी वापरला तरी चालणार आहे. आणि विशेष म्हणजे 1.5 महिन्यामध्ये चालू होते, 4 महिन्यामध्ये प्लॉट हार्वेस्टिंगला पूर्णपणे संपून जाते. तर हे महत्त्वाचं पहिले पीक आहे. दुसरं पीक असेल तर निश्चित या ठिकाणी असणार आहे टोमॅटोचं पीक. तर टोमॅटोमध्ये या ठिकाणी आर्यमान असेल, कीर्तिमान आहे, साहू आहे, हे सुद्धा तुम्ही पावसाळी व्हरायटी आहेत ह्या लावू शकता. चांगल्या पद्धतीमध्ये उत्पन्न देणार आहे आणि विशेष म्हणजे ह्या वातावरणाशी तग धरणार आहे. ही सुद्धा व्हरायटी 1.5 ते 1.75 महिन्यामध्ये चालू होते आणि 4-4.5 महिन्यापर्यंत चालते. त्याच्यानंतर तिसरं पीक असेल निश्चित या ठिकाणी असणार आहे मिरची पीक. या मिरची पिकामध्ये ज्वेलरी आहे, 4G segment आहेत, अजून बऱ्याचशा ज्या व्हरायटी आहेत ज्या आपल्या भागामध्ये आपल्या ज्या शहरामध्ये चालणाऱ्या असतील, ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चालत आहेत त्याचा शक्यतो अभ्यास करा आणि त्या लावण्याचा प्रयत्न करा. ती सुद्धा एक व्हरायटी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये आहे. त्याच्यानंतर ना चौथा पीक कुठला असेल तर या ठिकाणी असेल कोबी पीक. तर कोबी पिकामध्ये सेंट असेल, युरो 2 आहे, बऱ्याच अजून मार्केटमध्ये भरपूर अशा व्हरायटी आहेत त्या बघा. किंवा आजी सीडची ट्रस्ट आहे ते एक चांगली 2.5 महिन्याचा टोटल पिरियड आहे, साधारणपणे 60-65 दिवसामध्ये पूर्णपणे हार्वेस्टिंगला येत असतात. वन टाइम माल निघतोय आणि विशेष म्हणजे बाजारभाव सुद्धा चांगले आहेत, त्यामुळं ते सुद्धा एक तुम्ही लागवडीचं प्लांटेशन करू शकता. खत व्यवस्थापन प्रत्येक शेड्यूलचं आपण दिलेलं आहे मागील व्हिडिओमध्ये, तुम्ही ते बघून घ्या आणि त्या पद्धतीमध्ये करा. आणि आता बाजारभाव चांगले आहेत, कांदा पिकाला बाजारभाव चांगले आहेत, कोबी पिकाला सुद्धा बाजारभाव चांगले आहेत, तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर ना पुढील पीक असेल तर फ्लावरचं पीक आहे. तर फ्लावरमध्ये आता धवल फ्लावर ही आहे, वेलकमची एक फ्लावर आहे, ते सुद्धा करू शकता. चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन देणार आहे. कोबी फ्लावर जवळजवळ 60 ते 65 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतं, 2.5 महिन्याचं पीक आहे, चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी परिपूर्णपणे पीक निघलं जातं. तर निश्चितच तुम्ही ती पिकं करा. जे महत्त्वाचे 5 पिकं सांगितले त्याच्यामध्ये निश्चित ह्या पिकांचा समावेश करा. निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला मालामाल होण्याची संधी आहे. तर अशा पद्धतीमध्ये हे महत्त्वाचे जे 5 पिकं आहेत ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ते तुम्हाला आवडतील अशी अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.